दिवसेंदिवस शिर्डीची गर्दी कमी होत चाललेली आहे, कारण हा नियम तो नियम तो नियम, नियमामध्ये लोक तुम्ही भक्तांना होरपळत आहे, गावकऱ्यांना होरपळत आहे.
शिर्डी म्हणजे काही कुठे व्यवसाय नाही, आपण परमनंट जत्रेचं ठिकाण शिर्डी आहे.
आमचे एकच
आपल्याकडे रोज जत्रा भरते. त्या निमित्तानं जर चारी गेट भक्त जर मुक्कामाल थांबला राहिला तर आपला व्यवसाय होईल. पाच वर्षापासून आर्थिक व्यवहार अतिशय कमी झाले आहेत. नाही म्हणजे नाही, पहिल्यापेक्षा आपण दहा टक्के सुद्धा आपला व्यापार राहिला नाही. जर भक्त या ठिकाणी दर्शन रांगेतून एकदा बाहेर पडल्यावर तो पुन्हा काही मंदिर परिसरात येत नाही व तो शिर्डी सोडून निघून जातो. भक्ताची मंदिर दर्शन झाल्यानंतर ब- मंदिर परिसरात त्याला फिरण्यासाठी जर भ- संस्थांनी परवानगी दिली तर तो मंदिरामध्ये जाईल, मंदिरच्या परिसरात जाईल, ध्यान मंदिरात जाईल, बुक स्टॉल आहेत, डोनेशन काउंटर आहेत, त्यानंतर जे ध्यान मंदिर आहे त्या ठिकाणी जाईल, त्याला मनाला शांती मिळेल व तो मन प्रसन्न होऊन ज्यावेळेस बाहेर पडेल तर तो मार्केटिंग करेल. आपल्या शिर्डी म्हणजे काही कुठे व्यवसाय नाही, आपण परमनंट जत्रेचं ठिकाण शिर्डी आहे. आपल्याकडे रोज जत्रा भरते. त्या निमित्तानं जर चारी गेट भक्त जर मुक्कामाल थांबला राहिला तर आपला व्यवसाय होईल. आपली गरज घेणं, आपली वस्तू अशी आहे की जी गरजेची नाहीये, परंतु आपण तिची गरज निर्माण करतो. फक्त थांबला, प्रसन्न मनाने जर गावात फिरला तर आपला सगळ्यांचा व्यवसाय वाढेल. पूर्वीप्रमाणे तसेच जर फक्त संस्थांनी सर्व व्यवस्था पूर्वीप्रमाणे चालू करावी हीच आमच्या दुकानदार दुकानदारांची इच्छा आहे. धन्यवाद.
समस्त गावकरी व व्यापारी वर्ग व्यापारी वर्ग यांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज तीन नंबर गेट, चार नंबर गेट आणि दोन नंबर गेट खुलं करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. कोविड काळाच्या अगोदर एकदम अ, सविस्तर असं चालू होतं. गावकरी गेट असेल किंवा साई भक्तांना येण्या जाण्या सगळ्या सुविधा होत्या. पण कोविड काळानंतर जी शिथिलता लावली ती आजपर्यंत तशीच ठेवलेली आहे. साहेबांना एवढीच विनंती आहे का ती आज शिथिलता काढावी, पूर्णपणे चारही गेट ओपन करून द्या.
सर्व ग्रामस्थ आणि व्यापारी यांचे मनापासून स्वागत करतो की एखादा विषय शिर्डीने छेडला आणि त्याला सर्व व्यापारी, दुकानदार आणि शिर्डी ग्रामस्थांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, याबद्दल मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि चारही गेट खुले झाले पाहिजे. गेट जर खुले झाले तर भक्त मंदिरामध्ये जाऊ शकतो, दर्शन घेऊ शकतो. शनी मंदिर असेल, आपलं गणपती मंदिर असेल, महादेव मंदिर असेल, याचं दर्शन ग्रामस्थांना रोज आवश्यक असतं आणि ते होत नाहीये. त्यामुळे गेटवर ग्रामस्थांचे आणि जे संस्थांचे वॉचमॅन आहे यांचे वारंवार वाद होत असतात. हाही विषय पुढे मिटन आणि चांगल्या पद्धतीने गेट खुलू सुरू झाले तर भक्तांमध्ये जाईल, त्यामुळं व्यापार व्यवसाय वाढेल, भक्त खुश होईल आणि तो वारंवार शिर्डीत येण्याचा प्रयत्न करेल. जर भक्ताची हाल झाली तर भक्त शिर्डीत आपल्याला शाप शराप देऊन जातो, वैतागतो तो, त्याची हाल होते. हे थांबलं पाहिजे आणि चारही गेट खुले झाले पाहिजे अशी माझी विनंती.
जमलेले समस्त गावकरी आणि गावकऱ्यांना आमचे वरिष्ठ साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी साहेब साहेब याआधी सर्व चारी चारी गेट चालू होते डिकले साहेबांच्या काळामध्ये. आपल्या संस्थानक मनुष्यबळ भरपूर आहे. मनुष्यबळ इतके आहे की त्या मानाने, गर्दीच्या मानाने खूप मनुष्यबळ आहे. त्याला चारी गेट चालू करण्यास काहीच हरकत नाहीये. काय होतंय, आपण साई भक्तांना दिवसेंदिवस शिर्डीची गर्दी कमी होत चाललेली आहे. कारण हा नियम, तो नियम, तो नियम, नियमामध्ये लोक तुम्ही भक्तांना होरपळत आहे, गावकऱ्यांना होरपळत आहे. तर आमची एकच विनंती आहे की चारी गेट चालू करून सहकार्य करावं.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.